गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे जे तीन महिने आहेत, या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अगदी कडाक्याची अशी थंडी पडते आणि अशा थंडीमध्ये आपण सकाळ संध्याकाळ गरम गरम अगदी मसालेदार चहा पितोच, पण त्याही व्यतिरिक्त समजा छान मस्त असं गरम गरम आणि अगदी झणझणीत असं जर सूप प्यायला मिळालं तर किती छान नाही का? आणि अशा थंडीमध्ये सगळेजण शक्यतो सूप म्हणजे खूप वेगवेगळे प्रकारचे सूप पिण्याचा प्रयत्न करतात. तर आज आपण चिकन सूप करणार आहोत. तर मी आज तुमच्यासोबत चिकन सूप ही रेसिपी शेअर करणार आहे. एवढंच सांगेल, चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी अगदी घरच्या घरी सोप्या अशा पद्धतीने. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि चिकन सूप करायला सुरुवात करूया.
तुम्ही इथे बघू शकतात की आपल्याला इथे चिकन सूप करायचं आहे. तर त्यासाठी आपला एक हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते तीन कांदे आणि एक लसणाचा कांदा घेतलेला आहे. सूप करताना लसूण खूप जास्त प्रमाणात वापरायचा आहे, म्हणून मी इथे पूर्ण लसणाचा एक कांदा घेतलेला आहे. आता हे जे कांदे आहेत ते आपल्याला स्क्वेअर साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि इथे हा जो लसूण आहे, लसूणसुद्धा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. त्यानुसार मी कांदे कट करून घेतले आणि लसणाचा एक कांदा सोलून घेतलेला आहे. आपण जेव्हा ही चिकन सूप किंवा मटन सूप करतो ना, त्याच्यामध्ये लसूण आणि गरम मसाला हा याचं प्रमाण हे जास्त असतं आणि लसूण आणि गरम मसाल्यामुळेच चव येऊन जाते. तर तुम्ही इथे बघू शकता हिरवं वाटण तयार करण्यासाठी मी कोथिंबीर घेतले. इथे मी कमी तिखट, या मिरच्या खूप ति कमी तिखट आहे, जास्त तिखट नाही आहेत. तर अगदी पाच अशा मी कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे तुम्ही जर समजा तुमच्याकडे कमी तिखट मिरच्या नसतील तर तुम्ही त्यानुसार तुमच्याकडे तिखट मिरची असेल तुम्ही त्याचाही वापर करू शकता. फक्त त्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. आणि हा सूप तुम्हाला खूप झणझणीत हवा असेल तर तुम्ही त्यानुसार तुम्ही तिखट मिरच्या जास्त वापरू शकतात. ग्राइंडरचा भांडा घ्यायचा, ग्राइंडरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, त्यानंतर कांदा ॲड करायचा आहे, आलं ॲड करायचं आहे, या ज्या मिरच्या आहेत त्या मिरच्या ॲड करायच्या आहेत आणि हा जो कढीपत्ता आहे हा कढीपत्तासुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. ते मी अर्धी वाटी पाणी ॲड केलं आहे. झाकण लावून छान मस्त हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपलं हिरवंसर असं वाटण तयार झालेलं आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की आपण हॉटेलमध्ये चिकन सूप किंवा मटन सूप पितो, पण ते ना कधी असं ना थोडं असं ब्राऊन कलरचं असतं, तर कधी कधी असं पूर्ण तांबड्या कलरचं असतं, तर कधी कधी हिरव्या कलरचं असतं. जे हिरव्या कलरचं असतं ना तिथे अशा पद्धतीने असं हिरवं वाटण तयार केलं जातं. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता हा जो चिकन आहे तर शक्यतो चिकनमध्ये जी हाडं असतात ना त्या हाडांचा वापर करायचा आहे आणि त्या हाडांपासून आपल्याला सूप तयार करायचा आहे. आणि हे जे चिकन आहे, हे चिकन मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे दोन तीन ते पाण्यामध्ये. आणि हे जे चिकन आहे त्याच्यामध्ये सॉफ्ट पीससुद्धा आहेत आणि थोडीफार हाडंसुद्धा आहेत. पण शक्यतो सूप करताना जे हाडं असतात त्या हाडांचा वापर केला जातो. तर इथे मी तूप घेतलेलं आहे आणि हा जो सूप आहे आपण कुकरमध्ये सूप करणार आहोत. तर गॅस ऑन केलेला आहे, त्यावरती कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. आता हा जो तूप आहे तर हा गावठी तूप आहे, एवढंच की तो फ्रीजमध्ये ठेवला होता स्टोअर करून. आता हा तूप ॲड केल्यानंतर आता हा जो तूप आहे तर तूपसुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात ॲड करायचा असतो. तर इथे मी दोन चमचे असा हा तूप ॲड केलेला आहे. तूप मेल्ट होऊन द्यायचं आहे. तूप मेल्ट झाला की आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलं आहे ते ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला हळद, इथे मी अर्धा चमचा हळद घेतली, ती हळद ॲड करायची आहे. हळद ॲड केल्यानंतर आपण इथे गरम मसाला वापरूया. आता हा जो गरम मसाला आहे तर हा थोडा आपल्याला जास्त प्रमाणात वापरायचा आहे. तर इथे मी दोन चमचे, मोठे दोन चमचे मी इथे गरम मसाला वापरलेला आहे. त्यानंतर मी अगदी थोडंसं किंचित असं लाल तिखट ॲड केलं आहे आणि इथे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता हा जो गरम मसाला आहे तर तुम्हाला तुम्हाला मी पुन्हा सांगेल की हा जो आपण जेव्हा सूप तयार करतो ना तेव्हा त्याच्यामध्ये गरम मसाला आणि लसूण याचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. अजून एक गोष्ट म्हणजे तूप तूप गरम मसाला आणि लसूण याचा जास्त प्रमाणात वापर केला जातो आणि त्याच्यामुळे जो सूप आहे तो खूपच हेल्दी असा सूप बनला जातो. तर इथे सगळं ॲड केल्यानंतर व्यवस्थित फ्राय करायचं आहे. झाकण ठेवून अगदी पाच मिनटं मंद गॅसवरती एक वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की पाच मिनटं झालेले आहेत आणि आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे चिकन आहे तर हे जे चिकन आहे मी चिकन दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते आपल्याला ॲड करायचं आहे. तर मी एवढं सांगेल की यामध्ये म्हणजे हाडं हाडं असलेले पीस पाव किलो आहेत आणि पाव किलो असे सॉफ्ट पीस आहे. तर असा हा अर्धा किलो मी चिकन घेतलेला आहे. चिकन ॲड करायचं आहे आणि एकत्र करून फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एवढं सांगेल की कुकरमध्ये जेव्हा आपण सूप तयार करतो तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा आणि त्या कधी कधी काय होतं, पाणी जास्त टाकलं ना कुकरमध्ये की ते पाणी वरती येतं. मी अगदी थोडंच पाणी ॲड केलेलं आहे. झाकण लावून घ्यायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला फक्त तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये आपला चिकन सूप तयार होतो. तीनपेक्षा जास्त शिट्ट्या अजिबात देऊ नका, नाहीतर हा जो चिकन आहे त्याचा लगदा होऊ शकतो किंवा तो पूर्ण खूप मऊ आणि सॉफ्ट होऊ शकतो. म्हणून फक्त आपल्याला तीनच शिट्ट्या द्यायचा आहे. तीन शिट्ट्या दिल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता चिकन सूप हा आपण <clears throat> या ब्रेडच्या स्लाईस आहेत तर याबरोबर आपण हा चिकन सूप खाणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, या ज्या ब्रेड स्लाईस आहेत ना तर या पूर्ण क्रंची कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूपबरोबर काही असे ना स्टिक असतात खाण्यासाठी एक, इवन मग त्या मैद्याच्या असतील किंवा बटाट्याच्या असतील किंवा ब्रेडचा वापर केला जातो. नुसतं सूप पिण्यापेक्षा त्यामध्ये समजा काही फ्राय केलेला ब्रेड वगैरे असेल तर सूप खाण्याची मजा किंवा सूप पिण्याची मजा वेगळीच असते. तुम्हाला माहिती आहे आपण टोमॅटो सूप जेव्हा पितो त्याच्यामध्ये फ्राय केलेली टोमॅटोची एक चौकोनी आकारची एक स्लाइस त्याच्यामध्ये असते, तुम्ही बघितलंच असेल. तर त्याचप्रमाणे आपण इथे स्लाइस करून घेणार आहोत. तर इथे मी ब्रेडच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि एका ब्रेडचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे रेक्टँगल साईजचे साईडने आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर मी इथे अशा पद्धतीने हे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तर आपण फ्राय करणारच आहोत, पण ब्रेडच्या ज्या कडा आहेत तर त्या फेकून न देता आपण त्याचाही वापर करणार आहोत. त्यासुद्धा आपल्याला फ्राय करायच्या आहेत. आणि या ज्या कडा आहेत ना, या कडासुद्धा फ्राय केल्यानंतर छान मस्त अशा क्रंची आणि कुरकुरीत बनतात आणि यासुद्धा तुम्ही सूपबरोबर खाऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी असं एक भिड्याचा तवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे भिड्याचा तवा नसेल तुम्ही फ्राय पॅन घेऊ शकतात. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे, भिड्याचा तवा गरम करून घेतलेला आहे. इथे मी हा ना तूप घेतलेला आहे. तर मी सर्वप्रथम आधी या तूप या तव्याला पूर्णपणे तूप असा लावून घेणार आहे, पूर्णपणे मेल्ट करून घेणार आहे. आणि नंतर मी जास्त तूप मेल्ट होऊन न देता तो तूप मी एका वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे, म्हणजे सेकंड टाईम मला तो तूप मला वापरता येईल. आणि हा जो तूप आहे ना आपला गावठी तूप आहे. तर इथे ही जी ब्रेडची स्लाईस आहे ती अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. आणि ठेवल्यानंतर ना आपल्याला दोन्ही साईडने छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत करून घ्यायची आहे. आणि हे करताना ना गॅस बारीक करायचा आहे, मंद गॅसवरती हे करायचं आहे. मंद गॅसवरती केल्यानंतर काय होतं माहिती आहे का, आपला हा जो ब्रेड आहे अजिबात जळत नाही आणि आपल्याला सूपबरोबर जसं क्रंची कुरकुरीत ब्रेड हवा तसा ब्रेड तयार होतो. तर इथे मी या ब्रेडच्या स्लाईस छान मस्त असं प्रेस करून म्हणजे पलट्या करून घेत आहे. दोन्ही साईडून आपल्याला हे क्रंची आणि कुरकुरीत करून घ्यायचं आहे. आता मी ह्या ब्रेडच्या साईड दोन्ही साईडने छान मस्त फ्राय केलेले आहेत. आता मी इथं पुन्हा याच्यावरती थोडंसं असं तूप टाकलेलं आहे. तर इथे अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं तूप ॲड करून ह्या ब्रेडच्या स्लाईस कुरकुरीत अशा करून घ्यायच्या आहेत. किंवा तुमच्याकडे अमूल बटर असेल तुम्ही अमूल बटरचासुद्धा वापर करू शकतात, किंवा तुमच्याकडे अमूल बटर नसेल किंवा तूपही नसेल तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपले ज्या ब्रेडच्या स्लाईस आहेत त्या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. तर आता त्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि तुम्हाला सांगू सांगू का, गरम गरम सुपाबरोबर अशा गरम गरम जर तुम्ही ब्रेड ब्रेडच्या स्लाईस क्रंची कुरकुरीत केल्या जर तुम्ही त्या खाल्ल्या तर एकच नंबर. आणि तुम्हाला ही सांगते, कुकर कुकरच्या ज्या शिट्ट्या आहेत त्या अगदी दहा ते पंधरा मिनटात होऊन जातात आणि त्या दहा पंधरा मिनटामध्ये आपले हे जे ब्रेड आहे ते सुद्धा अगदी क्रंची कुरकुरीत होऊन जातात. मग काय, मग लगेच घ्या की मग लगेचच खायला सुपा सुपाबरोबर या क्रंची कुरकुरीत स्लाईस. आता बघा थोडंसं तूप उरलेलं आहे, ते मी या फ्राय या ब्रेडच्या तव्यावरती ॲड केलेलं आहे. आता या ब्रेडच्या ज्या स्लाईस आहेत ना त्यासुद्धा ॲड करायच्या आहेत आणि त्या अगदी आपल्याला अशा पद्धतीने मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी थोडासा ना गॅस मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती फ्राय केलेले आहेत. अगदी दोन ते तीन मिनटं लागतात. या कडा लगेचच छान मस्त अशा क्रंची कुरकुरीत होतात. तुम्ही ते बघू शकतात. आता आपल्या ज्या कडा आहेत त्या झालेल्या आहेत. या कडासुद्धा आपण काय करूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या ज्या कडा आहेत ना यासुद्धा सुपाबरोबर ना एकच नंबर लागतात किंवा आपण एखादी उसळ मिसळ केली असेल ना तर त्यामध्ये सुद्धा असं बुडून खायला या या ज्या कडा आहेत ना ते खूपच सुंदर आणि छान लागतात, टेस्टी एक नंबर लागतात. नुसतंही खाऊ शकता किंवा चहाबरोबरसुद्धा खाऊ शकतात, तशाही या खूप छान लागतात. तर इथे आपला कुकर थंड झालेला आहे, तर आधी आपण झाकण काढून घेऊया. तर इथे आपलं चिकन सूप तयार झालेलं आहे आणि एवढं छान वास आलेला आहे. आणि एक लक्षात ठेवा, इथे मी हे जे सूप आहे तो हलकासा जाडसर ठेवलेला आहे. तर तुम्हाला जर हा जर सूप थोडा पातळ हवा असेल तर यामध्ये गरम पाणी ॲड करा आणि चवीनुसार मीठ ॲड करा आणि एक उकळी काढून घ्या. हा तुमचा सूप तयार असणार आहे. तर चला आता आपण हा जो चिकन सूप आहे एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. आणि हा जो चिकन सूप आहे चवीला तर एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. तर चला आता आपण सर्व करून घेऊया.
मी तुमच्यासोबत चिकन सूपची रेसिपी शेअर केलेली आहे. आता ही हा जो चिकन सूप आहे अगदी सोप्या अशा पद्धतीने आणि अगदी अर्ध्या तासामध्ये हा चिकन सूप तयार होतो. आणि हा जो चिकन सूप आहे तो चवीला एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. आता इथे आपण ब्रेडच्या स्लाइस तुपामध्ये फ्राय करून घेतलेल्या आहेत, अगदी क्रंची कुरकुरीत अशा, आणि त्याचबरोबर चिकन सूप, याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते एकच नंबर आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्या हा जो सूप आहे तो मी अगदी हलका असा जाडसर ठेवलेला आहे. जर तुम्हाला अगदी पातळ असं सूप हवं असेल तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ॲड करून तुम्ही एक उकळी काढून घ्या आणि वरतून थोडं चवीनुसार मीठ ॲड करा. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी तुम्हाला जसं हवं त्यानुसार तुम्ही त्याचं सूप तुम्ही तयार करू शकता. तुम्ही अशा पद्धतीने मटन सूपसुद्धा तयार करू शकता, फक्त तुम्हाला कुकरला जास्त शिट्ट्या द्याव्या लागतील. आता हा जो सूप आहे हा आपल्या शरीरासाठी खूप उपायकारक आहे आणि तुम्हाला माहिती आहे थंडीच्या महिन्यामध्ये जे वयोवृद्ध माणसं असतात त्यांचे डोफे डोफे किंवा गुड म्हणजे गुडघे आणि हे एल्बो वगैरे दुखायला सुरुवात होते. थंडीच्या महिन्यामध्येच हा शक्यतो प्रकार सुरू होतो, पण तुम्ही जर थंडीच्या महिन्यामध्ये चिकन सूप अशा पद्धतीने करून पिला तर खूपच फरक जाणवतो. आता जेव्हाही मी गावाला जाते ना थंडीच्या महिन्यामध्ये, कधी माझं थंडीच्या महिन्यामध्ये जाणं झालंच तर मी आईसाठी असा चिकन सूप नक्कीच करते आणि आई तो आवडीने पिते आणि आईला त्याचा खूप फायदा होतो.
सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हा जो चिकन आहे तर आपण तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. त्या तीन शिट्ट्यांमध्ये हा चिकन खूप छान असं मऊ आणि सॉफ्ट असा शिजतो. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने हा चिकन सूप बनवून पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.